नव नवीन वीडियो पहाड़ी व आम सोबत चॅनलला सब्सक्राइब करायला विसरू नका तर बघा काय शासन निर्णय झालेला आहे महाराष्ट्र विनियोजन अधिनियम दोन हजार पंचवीस सन दोन हजार पंचवीस सव्वीचे सं, अनुदान वितरण वित्त विभागाकडून अर्थसंकल्पे वितरण प्रणालीवर ब्रिम बिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे आयुक्त क्रीडा व युवक सेना सेवा महाराष्ट्राचे पुणे व सहसचिव उपसचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांना वितरित करण्याची बाब शासनाची विचारधीन होती सन दोन हजार पंचवीस सव्वीच्या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून प्रणालीवर प्राप्त झाला निधी पुढील प्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्याची ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे सर्वसाधारण शिक्षण प्राथमिक शिक्षण संचालन व प्रशासन नगरपालिका शाळा मंडळाचे जिल्हा परिषदेचे प्रशासकीय अधिकारी आयुक्त शिक्षण महाराष्ट्राचे पुणे सन दोन हजार पंचवीस आर्थिक वर्षात वित्त विभागाने बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून दिलेला उपरोक्त निधी अनुदान खालील अटी व शर्तीच्या अधीनवरून वित्युत करण्यात येत आहे वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्रिम मंजूर करण्यास वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय शासन परिपत्रक यामधील वित्त सूचना या अटी तसेच मुंबई वित्तीय अधिनियम एकोणीसशे एकोणसाठमधील परिशिष्ट सव्वीसमधील तरतुदी विचारात घेऊन संबंधितांना अनुदेय असणाऱ्या किमान रकमेच्या मर्यादितच घरबांध्यांनी अग्रिम वित्युत करण्यात यावा यात कोणताही कसूर होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी यांनी घ्यावी निधी वितरण करताना महाराष्ट्रात संकल्प नियम वित्तीय अधिकार नियम पुस्तिकेमध्ये उल्लेख केल्या नियमाचं पालन करावं पदनिर्मितीच्या अनुषंगाने वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यकते ते उच्चस्तरीय सचिव समिती मंत्रिमंडळ यांची मान्यता तसेच वित्त विभागाने वेळवेळी दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने कारवाई झाल्याची खात्री करण्यात यावी खाजगी स्वयंसेवी संस्थांना अनुदान उपलब्ध करून देताना वित्तीय अधिकार नियम पुस्तिका एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर भाग एक उपविभाग एकमधील अनुक्रमांक सत्तावीस नियम एकशे एकोण एकशे एकोणपन्नास प्रमाणे सक्षम अधिकारची मान्यता घेऊनच अनुदान अदा करावं ज्या तरतुदी वितरणासाठी प्रशासकीय मान्यता आदेशाची आवश्यकता अशा तरतुदी वितरित करताना भाग एक उपविभाग तीन अनुक्रमांक चार नियम सत्ताईस दोन अन्वे प्रदान केलेल्या अधिकाराप्रमाणे सक्षम प्राधिकाराच्या मान्यतेने आदेश निर्गमित झाल्यानंतर अनुदान वितरित करावं जिल्हा परिषदासाठीचे वेतनेत्र अनुदान त्यांचे अनुदान निर्धारण झाल्याशिवाय वितरित करू नये विविध शासकीय प्रशासकीय संस्थांना तसे अनुदानित संस्थांना सहाय्यक अनुदाने मंजूर करण्यापूर्वी त्यांच्याकडून पूर्वी वितरित केलेल्या अनुदानाच्या खर्चाची उपयोगिता प्रमाणपत्रे विभागाने प्राप्त करावी यापुढे दिलेल्या अनुदानाचा विनियोग पूर्ण झाल्याशिवाय पुढील अनुदान वितरित करण्यात येऊ नये कोशागार अधिकाऱ्यांनी सहाय्यक अनुदानामधून निधी आरित करण्यासाठी सदर केलेल्या देयकासोबत संबंधित संस्थेचे लगतच्या मागील महिन्यातील बँक अकाउंट स्टेटमेंटची प्रत जोडलेली नसल्यास देयके पारित करू नये शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन वेतन अनुदान लाभार्थ्याच्या बँक अकाउंटमध्ये ई सी एसद्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील कोणत्या परिस्थितीतील वेतन अनुदानाची रक्कम एकत्रित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये स्थानिक स्वराज्य संस्था तसेच महामंडळ यांना अनुदान वितरित करण्यापूर्वी सदर संस्थाकडून राज्य शासनात येणे असणाऱ्या रकमाचा आढावा घेण्यात यावा व त्या रक्कम वसूल करूनच उर्वरित अनुदान वितरित करण्यात यावं तसेच शासनाद्वारे <rattling> सदर संस्थांना वितरित केलेल्या अनुदानाचा विनियोग व अखर्चित रक्कम कुठे ठेवली आहे याबाबतची तपशीलवार माहिती एकत्रित करण्यात यावी सदर अखर्चित अखर्चित निधी बँकेमध्ये ठेवला असल्या त्याचं बँक अकाउंट स्टेटमेंट शासनात सादर करावं एखाद्या कार्यक्रमावरील खर्चासाठी उपलब्ध करून देण्यात आलेला निधी अखर्चित असल्यास त्याचं प्रयोजनासाठी चालू वर्षी वित्त विभागाच्या अनुमतीशी निधी वितरित करून करू नये तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं शासनाने आपल्याला समजलं असेल व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद